नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
गजालीतली माणसं आणि गजाल गाथण पुस्तकांचे प्रकाशन. सिंधुदुर्ग प्रतिष्ठान रजिस्टर मुंबई या संस्थेच्या वतीने मालवणी बोली संवर्धन आणि प्रसार करण्याच्या उपक्रमांतर्गत दोन नव्या मालवणी लेखकांची पुस्तके आज Valley of Flowers Club, Thakur Village, Kandivali येथे शानदार सोहळ्यात प्रकाशित करण्यात आली. प्रकाश सरवणकर यांचं गजालीतली माणसं आणि पौर्णिमा गावडे मोरजकर यांचं गजाल गाथण अशी दोन पुस्तके रसिक वाचकांच्या प्रचंड प्रतिसादात प्रकाशित करण्यात आली. प्रकाशन सोहळ्यास सुप्रसिद्ध लेखक श्री प्रभाकर भोगले आणि मुंबईच्या इतिहासाचे अभ्यासक, अज्ञात मुंबई या बहुचर्चित पुस्तकाचे लेखक श्री नितीन साळुंखे प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. जय भवानी न्यूज चॅनल मराठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.